मंडळी, दिनांक 23 ऑक्टोबर म्हणजे उद्या भाऊबीज साजरी होणार आहे. सगळे बहीण भाऊ मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने उद्या भाऊबीजेचा सण साजरा करणार आहेत. कारण भाऊबीजेचा सण बहिणीसाठी, भावासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मंडळी, या दिवशी बहीण भावाच्या सुखासाठी, भावाच्या दीर्घायुष्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करत असते, भावाला ववळत असते आणि भाऊसुद्धा बहिणीला भाऊबीजेच्या स्वरूपामध्ये काहीतरी भेट देत असतो, बहिणीचं रक्षण करण्याची जबाबदारी घेत असतो. परंतु मंडळी, खबरदार आणि सावधान, उद्या भाऊबीज आहे, परंतु या भाऊबीजीबरोबर राहूचं संकट सुद्धा या भाऊबीजीवर आहे, भद्रा काळ सुद्धा या भाऊबीजीवर आहे. म्हणजे काय, आपल्याला सावध राहायचंय. कोणत्या मुहूर्तावर आपल्याला त्या ठिकाणी भाऊबीज करायची हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. मंडळी, या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी राहूचा काळ फार मोठ्या प्रमाणात आहे. फक्त मी जी वेळ सांगणार आहे त्या वेळामध्ये तुम्ही बहीण भाऊ ववाळू नका, भाऊबीज साजरी करू नका. अत्यंत तळमळीची तुम्हाला विनंती आहे. उद्या मी ज्या तारखेला, मी ज्या वेळेला सांगणार आहे त्या वेळेत राहूचा फार मोठा काळ आहे आणि राहूचा संकट काळ त्या ठिकाणी असणार आहे, भद्रा काळ असणार आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या बहीण भावाच्या नात्यामध्ये मोठा अंधकार तयार होऊ शकतो. बहीण भावाच्या नात्यांमध्ये भांडणं तयार होऊ शकतात, घरामध्ये कटकटीचं वातावरण होऊ शकतं. आणि म्हणूनच बहीण भावाचं प्रेम जर अबाधित ठेवायचं असेल तर मी जे मुहूर्त सांगणार आहे त्या मुहूर्तावर तुम्हाला त्या ठिकाणी बहिणीला भावाला ववाळायचं आहे. मग तो मुहूर्त कोणता आणि कोणत्या वेळामध्ये तुम्हाला ववाळायचं नाही हे सुद्धा मी सांगणार आहे. कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ अत्यंत तात्काळ आणि महत्त्वाचा आहे, तुम्ही आवर्जून बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, वेळ घेत नाही कारण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सांगणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे विनंती करतो, तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, काय करायचं आहे बघा, उद्या आपल्या या भाऊबीजेवर राहूचा काळ त्या ठिकाणी घोंगावणार आहे. राहू काळाचं संकट आपल्या भाऊबीजेवर आलेलं आहे. तर मग ते संकट काळ कोणता आणि कोणत्या वेळात भाऊबीज करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, काय होतं बघा, रक्षाबंधनावर भद्रेचं सावट येतं आणि भाऊबीजेवर कधी कधी राहूचं सावट येतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रक्षाबंधन जर भद्रा काळात केलं तर बहीण भावाचं आयुष्य कमी होतं. तसंच मंडळी, या भाऊबीजेच्या काळात राहूचा काळ अत्यंत भयंकर आहे. राहूच्या काळात जर आपण भाऊबीज साजरी केली तर नक्कीच आपल्या भाऊ बहिणीचं आयुष्य कमी होतं आणि भावाच्या बहिणीच्या प्रेमामध्ये अंतर पडतं आणि त्यांची भांडणं कोर्टापर्यंत जातात, त्यांच्यामध्ये प्रेम राहत नाही. मग ते कोणतेही का बहीण भाऊ असणं, सख्या असू द्या, नाही तर सावत्र असू द्या, नाही तर चुलत असू द्या, नाही तर गुरु बहीण भाऊ असू द्या, कोणी असू द्या. तर मंडळी, विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या जर आपण भाऊबीज साजरी करत असाल तर सावधान, दुपारी 1 वाजल्यापासून, दुपारी 1 वाजून 30 मिनिटापासून ते दुपारी 2 वाजून 59 मिनिटापर्यंत आपण भाऊबीज साजरी करायची नाही. थोडक्यात सांगू का, दुपारी 1:30 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत आपल्याला भाऊबीज साजरी करायची नाही, बहीण भावाला ओवाळायचं नाही किंवा त्याच वेळेमध्ये आपल्याला भाऊबीजची कुठलीही क्रिया करायची नाही किंवा भावाने बहिणीसाठी साडी विकत घ्यायची नाही त्या काळात बरं का. या आवर्जून लक्षात घ्या, त्या काळामध्ये बहिणीने भावाने कोणतंच धार्मिक कृत्य करायचं नाही. मग करायचं असेल तर फक्त नामस्मरण आणि त्या ठिकाणी जप करू शकता. तर मंडळी, मग करायचं कोणत्या काळात भाऊबीजीचं औक्षण, भावाला बहिणी कधी ओवाळायचं? तर ही वेळ सोडून तुम्ही दिवसभर कधीही ओवाळू शकता मंडळी. कोणताही मुहूर्त त्याच्यासाठी चांगलाच आहे. फक्त दुपारी 1:30 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत बहिणीने भावाला ओवाळायचं नाही, भाऊबीज साजरी करायची नाही. राहू काळाचं मोठं संकट उद्या असणार आहे. तर मंडळी, खबरदारी अवश्य घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सगळ्या बहिणींसाठी, भावांसाठी हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. रामकृष्ण हरी.